सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांनी वेगळं आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, परंतु ओबीसीतून आरक्षण देऊ नये ही आमची असणारी भूमिका आहे. महाराष्ट्राचं इलेक्श इलेक्शन मला असं या ठिकाणी दिसतंय ते म्हणजे आरक्षणाचा मुद्दा हा महत्त्वाचा होत चालला आहे अशी परिस्थिती आहे आणि याच्यावरतीच अवतीभोवती इलेक्शन लढल्या जाईल अशी परिस्थिती आहे. सामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारीचा आहे, महागाईचा आहे किंवा शेतीमध्ये जे पिकवलं जातं त्याला आधार किमती मिळाल्या पाहिजेत किंवा आधार किमतीचं अंमलबजावणी झाली पाहिजे, अशा स्वरूपाचे असणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न कुठेतरी मागे पडताना त्या ठिकाणी दिसत आहेत किंवा ते तेवढ्याच मोठ्या प्रमाणात चर्चेला जात नाही अशी परिस्थिती आहे. आघाड्यांचं राजकारण हे चालत राहील, परंतु एका मुद्द्यावरती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, भारतीय जनता पक्ष हे एका मुद्द्यावरती कॉमन आहेत आणि ते म्हणजे आरक्षण कायमचं संपलं पाहिजे या मुद्द्यावरती हे चारही पक्ष एक आहेत अशी परिस्थिती आहे. वंचित बहुजन आघाडी आरक्षण हे राहील याच्यासाठी लढा देईल, इलेक्शनमध्ये सुद्धा देईल, रस्त्यावरतीही देईल. आणि आरक्षण वाचवण्याचं धोरण त्या ठिकाणी घेणार आहे. यावेळचं जे पोलरायझेशन होईल इलेक्शनचं ते सामाजिक दृष्टिकोनातून पोलरायझेशन होईल असं मला वाटतंय.
आणि ते म्हणजे आरक्षणावरनं पोलरायझेशन होणार. ज्यांना आरक्षण मिळतंय ते एका बाजूला आणि ज्यांनी डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली आरक्षण संपलं पाहिजे अशी जी भूमिका घेतलेली आहे ते एका बाजूला राहतील अशी परिस्थिती आहे. म्हणजे ओबीसी हा जो फॅक्टर आहे तो आरक्षण वाचलं पाहिजे ह्याचं नेतृत्व करणार आणि मराठा समाज जो आहे तो आरक्षण विरोधी यांचं नेतृत्व करणार अशी परिस्थिती एकंदरीत दिसते. त्याच्यामुळे सोशली असं म्हटलं तर हे इलेक्शन पोलरायझेशनचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि त्याच्याचवरती अवतीभोवती फिरेल अशी परिस्थिती आहे. माझं निवेदन संपलं, आपण आता विचार.
जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहात. जळगाव जिल्ह्यात एकूण किती उमेदवार आपल्या रिंगणात असतात?
ते इलेक्शन म्हटलं म्हणजे सगळ्या जागा लढवायच लागतात तुम्हाला.
विधानसभासाठी उमेदवारी वंचिततर्फे कोण
लोकसभा ती उमेदवार कोण असेल?
आता असा जो कोणी उमेदवार असेल तो आपल्याला कळेल, काळजी करू नका त्याच्याबद्दल.
असणार?
उमेदवार राहणार एवढं निश्चित सांगतो आपल्याला.
सर, लोकसभा लोकसभा
रावेर यावलकरचं या ठिकाणी जाहीर झालं.
हा, जिथे आम्हाला जाहीर करायचे तिथे आम्ही केलेलं आहे, जिथे जाहीर करायचं आहे तिथे आम्ही आता ब हळूहळू जाहीर करत राहू.
निवडणुकीमध्ये सर, एक मिनिट, एक प्रश्न आहे सर. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पूर्ण अठ्ठेचाळीस जागा पैकी काही पस्तीस उमेदवार दिले होते, सात ठिकाणी तुम्ही इतरांना पाठिंबा दिला होता, मग तुमची
सात नाही, तीन ठिकाणी आम्ही फक्त पाठिंबा दिला होता.
अच्छा सर, पण तुम्ही महाविकास आघाडीच्या विरोधात बोलता पवारांच्या, पण तुम्ही बारामतीमधून तर सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला होता,
हो, कारण का त्यांनी पाठिंबा मागितला होता.
मग ती भूमिका कुठेतरी स्पष्ट होत नाहीये वंचित.
प्रश्न असा आहे, एक एक लक्षात घ्या की पवारांच्या विरोधात बोलण्यापेक्षा आम्ही एन सी पीच्या विरोधात बोलतो.
पवार म्हणजे एन सी पी
तर मी इक्वेट नका करू त्याच्यामध्ये. माझं N C P N C P आणि पवार, पवार आणि एन सी पी असं करू नका.
नाही, पवार म्हणजे नाही, म्हणजे त्याच्यामुळे थोडा संभ्रम होतोय sir.
त्याच्यामुळे एन सी पीवरती N C P N C P party जी आहे त्यांच्यावर त्यांच्या ह्याच्यावरती भूमिकेवरती आम्ही केलं. जे पाठिंबा आम्ही असणारं दिलं ते एक असणारं शाहू महाराज हे असणारं सगळ्यांनाच हित असणारं सन्मान्य कुटुंब आहे आणि त्यांच्यामधलं बऱ्याच वर्षानंतर उभं राहते आणि म्हणून लोकसभेमध्ये शाहू महाराज कुटुंबातलं कोणीही उभं राहत असेल तर पराजय होऊ नये, पहिल्यांदाच उभं राहते, त्याच्यामुळे असं ती विजयी झाले पाहिजेत असं मी त्या ठिकाणी पाहिलं. नागपूरची जागा जी होती ती काँग्रेसने स्वतःहून आम्हाला पाठिंबा द्या असं जाहीर केलं होतं आणि एन सी पीने बारामतीची जी जागा आहे ती जरा थोडीशी आमची प्रेस्टीज आहे, तेव्हा आम्हाला पाठिंबा दिला तर अधिक चांगलं होईल. एकोमोडेशनचं असणारं हे जे राजकारण आहे हे मला वाटतं चालत राहतं आणि त्या ह्याच्याप्रमाणे आम्ही असणारं त्यांना पाठिंबा
कारण लोकसभामध्ये आपल्या उमेदवारांना एकोणसाठ हजार मतं मिळाले होते. याचं जर चार विधानसभेमध्ये डिवायडेशन केलं तर मग आपले उमेदवार आता विधानसभेमध्ये पाच ते आठ हजाराच्या वरती पण जाऊ शकणार नाही.
मान्य आहे ना. आम्ही पाच पाच सहा हजाराचे असणारे साठ हजार करू ना.
शरद पवार जसं आपण आत्ता बोलले थोड्या वेळापूर्वी किंवा त्यांची भूमिका जी आहे अप्रत्यक्षपणे त्यांनी मांडली.
आत्ता प्रत्यक्ष नाही, त्यांनी प्रत्यक्षात सांगितलं की जरांगे पाटील यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, एवढ्या क्लिअर शब्दामध्ये ते आम रत्नागिरीच्या जाहीर सभेमध्ये बोलले. त्याच्यामुळे आपण बघितलं असेल की अनेक ओबीसी संघटनांनी शरद पवार यांचा निषेध केला आणि एवढे वर्ष ते आम्हाला वापरत राहिले, अशा रीतीचे बोर्ड्सही लागलेले आहेत, ही परिस्थिती आहे. आणि त्यावरनं मी असं आपल्याला म्हणालो की ओबीसी आणि मराठा समाज यांच्यात दुफळी आलेली आहे. ओबीसी हा आरक्षणवाद्यांचं ने नेतृत्व करतोय आणि मराठा समाज जो आहे हा आरक्षण विरोधी अशा भूमिकेमध्ये तिथे आलेला आहे.
त्या पाठोपाठ आता धनगर समाज देखील रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करावी नेत्यांनी अशी त्यांची एक मागणी.
मान्य आहे त्यांचं, ते तेही आंदोलन चालू आहे.
म्हणजे त्यांचे जे आमदार आहेत नरहरी झिरवळ, ते स्वतः आता मंत्रालयाबाहेर आंदोलन करतायत की धनगर समाजाला एस टीतून आरक्षण देऊ नये. आपली काय भूमिका?
सरकार बघून घेईल त्याच्यावरती, आम्ही काही सरकार नाही. ज्या दिवशी आम्ही सरकारमध्ये जाऊ त्या दिवशी आम्हाला त्या प्रश्नामध्ये लक्ष घालावं लागेल, त्याच्या अगोदर नाही.
वन नेशन बद्दल आता निवडणुकीचा निर्णय घेण्यात आला आहे, एक देश एक निवडणूक, आपण कसं बघताय याच्याकडे काय?
देशाला तोडणारी भूमिका आहे. माझं ट्विट जर त्यावेळेस आपण वाचलं असेल तर मी वन नेशन वन इलेक्शन याची पूर्णपणे चर्चा कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये झाली, त्याची तारीखही दिली होती आणि वर्षही दिलं होतं. कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीने वन नेशन वन इलेक्शन हे देशाच्या हिताचं नाही, पुढे जाऊन ते देशाच्या युनिटीला बाधा होऊ शकतो आणि म्हणून त्यांनी रिजेक्ट केलेलं आहे. हे रिजेक्ट केलेलं पुन्हा भारतीय जनता पक्षानं आर एस एसनी लोकांवरती लादायचं ठरवलेलं आहे. त्यातून आम्ही असं म्हणतोय की देश विघटनेच्या मार्गावरती आहे असं त्या ठिकाणी आम्ही मानतोय. लोकसभेच्या इलेक्शनच्या नंतर आपण पाहिलं तर एकंदरीत बत्तीस ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमानांमध्ये दंगली करण्याचा प्रयत्न झाला, दगडफेक झाली, मस्जिदींवरती झाली, लोकांमध्ये झाली. पण एकंदरीत असं दिसतंय की महाराष्ट्रातली जनता ही आता दंगल करण्याच्या मूडमध्ये नाही आणि म्हणून ज्यांनी कोणी केले त्याला फार प्रोत्साहन मिळालेलं नाही. सरकार त्यांचं आहे, त्यांनी चौकशी कमिशन नेमावं. तुम्हाला असं वाटत असेल की बा आनंद दिघे यांचा असणारा अन्य कारणामुळे मृत्यू झाला असं जर म्हणत ना असाल तर त्याची चौकशी करा, कौ चौकशी कमिटी स्थापन करा. चौकशी समिती स्थापन केली नाही तर हे पॉलिटिकल ग्रिमिक होतं असंच त्या ठिकाणी होईल.
सर, काही I P S अधिकारी, I P S collector हे भाजपच्या भरोशावरती सर्वसामान्य जनतेला ठगतायत. पुढच्या काळात आमचंच सरकार येईल आणि त्यावेळेला आम्ही यांचा हिशोब घेऊ, भाजपचे कपडे घालायला लावू, असं सुनील केदार म्हणतात. तुमची काय प्रतिक्रिया आहे यावर?
मी दुर्दैवाने असं म्हणेन की काही अधिकारी जे आहेत हे नको तेवढं ह्या सरकारला फेवर करतात आहेत. त्यांची न्यूट्रलिटी जी राहिली पाहिजे ती न्यूट्रलिटी राहिलेली नाही आणि म्हणून अनेक जणांच्या कारवाई झाली आपल्याला या ठिकाणी दिसते. तेव्हा अधिकाऱ्यांच्या विरोधातली ही जी भाषा आहे ती मला आश्चर्यकारक नाही आहे. कारण शेवटी तुम्ही मला जर त्रास दिला असाल आणि उद्या मी सत्तेवरती आलो तर त्याचा वचपा मी काढणारच आहे. त्याच्यामुळे अधिकाऱ्याने स्वतःची न्यूट्रलिटी आणि कायद्याला धरून, पॉलिटिकल बॉस कोणी असेल त्यांनी कायद्याला धरून असणारा निर्णय घेतला पाहिजे अशी परिस्थिती. ते लाडकी बहिणीची योजना कदाचित चालली असती असं मी म्हणेन, पण दुर्दैवाने मी असं म्हणेन की शिवाजी महाराजांचा पुतळा पडला पाडला काही असेल ते
असं वाटतं तुम्हाला?
माझा अजूनही शंका आहे, कारण का मी मातीवरती पुतळ्यांचे उद्घाटनं केलेली आहेत. एवढे दिवस पावसाळे झाले पण ती माती गळली नाही आणि ते पुतळे पडलेले नाहीत. हा तर मेटलचा पुतळा आहे.
मग शंका का उपस्थित होते तुम्हाला?
मला शंका उपस्थित होते की माती माती मातीच्या ढिगाऱ्यावरती जिथे आम्ही पुतळे बसवले, आज वर्ष वीस वर्ष झाली तरी ते तसेच्या तसेच आहेत. आणि हा मेटलचा असणारा पुतळा हा पडतोय.
पण मग कोण पाडू शकतं? कारण सरकार तर स्वतःच्या विरोधामध्ये करणार नाही. कोण पाडू शकतं यांना?
महाविकास आघाडी.
माहीत आता कोणी कोणी आहेत म्हणून तर मी म्हटलं ना त्याचं चौकशी केली पाहिजे की पुतळा कोणी पाडला म्हणून तो. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की लाडकी बहीण पाठीमागे राहिली आणि शिवाजी महाराज फोरफ्रंटवरती आले अशी परिस्थिती आहे. सरकारच एकमेकाचे कपडे फाडतात ते त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे. Thank you.
साहेब, महायुतीच्या.
आभारी आहे आपलं सगळं.